Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या मुलाची स्पेशल अशी रेसिपी आहे मंचुरियन.
फेवरेट.
तो बघा तुम्हाला आता मंचुरियन करून दाखवणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. अर्धा किलो ते तीन पावचा एक गड्डा घेतलेला आहे पत्ताकोबी आणि तिचे असे तुकडे करून घेतले आहे. तुकडे केल्यानंतर जो मागचा कडक भाग असतो तो साईडला काढून घेतलेला आहे. आणि आता आपण किसणीवर किसू शकतो किंवा माझ्याकडे असं चॉपर आहे त्यामध्ये मी आता बारीक करून घेणार आहे. ही रेसिपीसुद्धा माझ्या मुलानेच बनवलेली आहे. बघा तुम्हाला कशी वाटते. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे त्याच्याकडनंही तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज शिकायला मिळतील. गाजर धुवून सोलून घेतलं आहे आणि त्याला पण चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे. किसणीवर किसून घेतले तरी चालतील. शिमला मिरची घेतलेली आहे मोठी आणि तिचा जो मागचा भाग आहे देठाकडचा भाग आपण तो काढून घेणार आहोत. बिया आपल्याला साईडला करून घ्यायच्या आहेत. मोठ्या पीसेसमध्ये आपण तिचे तुकडे करून घेतलेले आहे आणि आता इथे आपण याला बारीक असं चॉप करून घेणार आहोत. दोन कांदे घेतलेले आहेत. कांदेसुद्धा बघा आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. बारीक कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे. साधारण तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. मिरची फार तिखट आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त मिरच्याही घेऊ शकता. मिरचीसुद्धा आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये किसलेली कोबी घेतली, किसलेलं गाजर, शिमला मिरची जी आपण एकदम बारीक करून घेतलेली आहे ती पण टाकून घेतलेली आहे. कांदा बारीक करून घेतलेला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे. तो आलं लसूणची पेस्ट घेतली एक चमचाभर आणि आता आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. बघा अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. किती छान असं कलरफुल दिसत आहे. आता यामध्ये टाकते हिरवी मिरची आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. परत आपण सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. एक चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, दोन चमचे लाल तिखट घेतलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घेऊ शकता. गरम मसाला अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. तुम्हाला इथे एक लक्षात येईल की इथे मीठ टाकून आम्ही जे कोबीतलं पाणी आहे ते पाणी अजिबात काढलेलं नाही, पाण्यासकटच आपण करत आहोत.
अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. बघा आता त्याचे असे हाताला तळ हाताला तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे बॉलसारखे गोळे करून घ्यायचे आहेत. आता आपण असे संपूर्ण बॉल्स करून घेणार आहोत आणि गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे एका साईडला. आणि आता आपण ते बॉल झाल्यानंतर जे आपले मंचुरियनचे बॉल आहेत ते आपण तळून घेणार आहोत. तेल टाकून घेतलेलं आहे. बॉल तळताना आपल्याला जी हीट द्यायची आहे ती मीडियम द्यायची आहे. आपण जर फुल फ्लेमवर केलं तर ते कच्चे राहतील आणि एकदम लो मि फ्लेमवर केलं तर ते खूप तेल शोषून घेतील. म्हणून आपल्याला मीडियम फ्लेमवरती सर्व बॉल्स तळून घ्यायचे आहेत. बघा असं छान गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे, घाई करायची नाही. बघा मस्त सोनेरी कलर आलेला आहे. वाव. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आता मी सर्व बॉल्स तळून घेतलेले आहेत. कढईमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपण आता कांदा टाकून घेतला आहे, लसूण टाकून घेतला आहे आणि त्याला छान असं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कांदा आता छान सॉफ्ट झालेला आहे. त्यामध्ये आता आपण सोया सॉस टाकून घेणार आहोत. सोया सॉस इथे दोन चमचे घेतलेला आहे. चिली सॉस पण दोन चमचे घेतलेला आहे. चिली सॉस तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अर्धी वाटी इतकं मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. आता सर्व मसाले छान मिक्स करून घेऊ. अगदी एक जीव होईपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटापर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं दोन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलं एका वाटीमध्ये आणि त्याचं पातळ पाणी करून घेतलेलं आहे. हळूहळू करून आपल्याला त्या मसाल्यामध्ये सोडायचं आहे. बघा आता मसाला छान शिजू द्यायचा आहे, म्हणजे आपला जो कॉर्नफ्लॉवर आहे त्याचा फ्लेवर आपल्याला कच्चा लागणार नाही. मस्त उकळी येऊ द्यायची आहे. मस्त बघा कलरच किती छान दिसतोय. आता आपण त्यामध्ये तळलेले सर्व बॉल्स टाकून घेऊ आणि सर्व बॉल्सला मसाला लागेल असा आपण एकजीव करून घेणार आहोत. बघा छान असा सुगंध दरवळतोय घरामध्ये. आपल्याला बाहेर चायनीज खायची गरज नाही, कारण आपण घरीच बनवून खाऊ शकतो. छान असं स्वच्छता पण पाळली जाते. वरून आता आपण जी कांद्याची पात होती ती बारीक कट करून घेतलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर पण कट करून घेतली आहे बारीक आणि ती मिक्स करून घेतलेली आहे. बघा किती सुंदर दिसते, बघूनच आपल्या तोंडाला किती पाणी येतंय. मला तर आजचं वाटतंय केव्हा खाऊ आणि केव्हा नाही. बघा आता सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊ. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका. आणि परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.